नमस्कार सर्वांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. आपल्या miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला म्हणजेच बुधवारी कालभैरव जयंती आहे. कार्तिक महिन्यातील कृष्ण अष्टमीला म्हणजेच कालाष्टमीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. हा दिवस कालभैरवांचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. देवतांमध्ये झालेल्या श्रेष्ठत्वाच्या वादातला संपवण्यासाठी महादेवांनी कालभैरवांचा अवतार उदयास आणला होता आणि महादेवांपासून कालभैरवांचा जन्म झाला होता. काळभैरव हे सिद्धींचे देवता आहे आणि तांत्रिक देवता आहे. सर्व सिद्धींचे त्यांना ज्ञान आहे आणि काळभैरव हे शिस्तीचे देवता आहे. नकारात्मकता, भय दूर करण्याचे काम काळभैरव करत असतात. जर एखाद्या व्यक्तीला भय वाटत असेल, एखाद्या व्यक्तीच्या मनात नकारात्मक विचार असेल, कोणाबद्दल वाईट विचार असेल किंवा भूत प्रेत बाधा असेल, बाहेरील बाधा असेल, कोणी तंत्रमंत्र केलेले असेल तर या सर्व संकटांमधून, अडथळ्यांमधून बाहेर काढण्याचे काम हे कालभैरव करत असतात. व्यक्तीच्या मनात कोणाबद्दल येणारे वाईट विचार नष्ट करण्याचे काम कालभैरव करत असतात. कालभैरवांनी देवांमध्ये झालेला श्रेष्ठत्वाचा वाद संपवला होता आणि देवांचा अहंकार नष्ट केला होता. त्यामुळे कालभैरव प्रत्येक व्यक्तीच्या मनात निर्माण होणारे नकारात्मक विचार देखील संपवण्याचे काम करत असतात आणि व्यक्तींच्या मनात येणारे वाईट विचार देखील कालभैरव संपवत असतात. ज्या व्यक्तींना वाईट विचार येत आहे, भय वाटत आहे, त्या व्यक्तींनी कालभैरवांची सेवा करावी. बारा नोव्हेंबरला म्हणजेच बुधवारी कालाष्टमी आहे आणि या दिवशी कालभैरवांची जयंती आहे. बऱ्याच ठिकाणी दुपारी बारा वाजता कालभैरवांचा जन्मोत्सव साजरा करतात. कालभैरवांना जल, पृथ्वी, अग्नी, वायू, आकाश या पंचभूतांचा नायक म्हणून गणले जाते. कालभैरव हे न्यायाची, क्रोधाची, शिस्तीची देवता आहे. जर कोणावर अन्याय होत असेल, कोणाला बाहेरील बाधा असेल, तंत्र मंत्र यांच्या फेऱ्यात कोणी अटकलेले असेल, मनात भीती बसलेली असेल, भय वाटत असेल किंवा घरात नकारात्मक ऊर्जा आहे असे वाटत असेल, मनात नकारात्मक विचार असेल, वाईट विचार येत असेल, कोणाबद्दल वाईट चिंतले जात असेल, कोणावर अन्याय होत आहे असे त्यांना वाटत असेल तर त्या व्यक्तींनी कालभैरवांची सेवा केली तर कालभैरव त्यांना या सर्व समस्यांतून मुक्त करतात. कालभैरव हे महादेवांचे उग्र रूप आहे आणि महादेवांपासून त्यांचा जन्म झाला होता. आता कालभैरवांची संपूर्ण कथा आपल्या चॅनलवर अपलोड केलेलीच आहे, ती तुम्ही आपल्या miigatpurichi या चॅनलवर जाऊन ती कथा ऐकू शकता. आज आपण कालभैरव जयंतीला कोणत्या सेवा कराव्या ते बघूया. तर कालभैरव जयंती ही बुधवारी आहे. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला कालाष्टमीला आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही कालभैरवांच्या मंदिरात जाऊन किंवा जेथे कालभैरवांची मूर्ती स्थापन केलेली असेल त्या मंदिरात जाऊन ही सेवा आणि नैवेद्य मंत्र अर्पण करू शकता. कालभैरवांना बाजरीची भाकर आणि वांग्याचे भरीत यांचा नैवेद्य प्रिय असतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही बाजरीची भाकर, वांग्याचे भरीत, एक लिंबाची फोड आणि कांदा यांचा नैवेद्य कालभैरवांना कालभैरवांच्या मंदिरात जाऊन अर्पण करू शकता. प्रत्येक गावामध्ये भैरवनाथांचे मंदिर असते. आता प्रत्येक गावात जे भैरवनाथांचे मंदिर असते ते आणि कालभैरव हे वेगवेगळे आहे. त्यामुळे भैरवनाथांचे मंदिर असतेच, परंतु कालभैरवांचे मंदिर असेलच असे नाही. त्यामुळे तुमच्याकडे जर कालभैरवांचे मंदिर असेल तर तुम्ही तेथे जाऊन हा नैवेद्य अर्पण करू शकता आणि जर तुमच्याकडे मंदिर नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर देखील हा नैवेद्य अर्पण करू शकता. आणि कालभैरवांचे वाहन हा काळा कुत्रा आहे. त्यामुळे तुम्हाला जर या दिवशी काळा कुत्रा मिळाला तर त्याला देखील तुम्ही हा नैवेद्य अर्पण करू शकता. जर काळा कुत्रा मिळाला नाही तर तुम्ही कोणत्याही कुत्र्याला हा नैवेद्य अर्पण करू शकता. सोबतच कालभैरवांच्या मंदिरामध्ये अनेक कुत्रे असतात, त्यांना देखील तुम्ही अन्नदान करू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी अन्नदानाला देखील खूप महत्त्व आहे. तुम्ही या दिवशी कालभैरवांच्या मंदिराबाहेर अन्नदान करू शकता किंवा कोणालाही अन्नदान करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही कालभैरवांना जिलेबीचा किंवा मोतीचूरच्या लाडूचा देखील नैवेद्य अर्पण करू शकता. जिलेबीचा नैवेद्य कालभैरवांना अत्यंत प्रिय आहे. तुम्ही जिलेबीचे अन्नदान देखील करू शकता. अन्नदानामध्ये तुम्ही जिलेबी वाटू शकता. आता या दिवशी मंत्रजप करण्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. कालभैरवनाथांचे अनेक मंत्र आहे, त्यापैकी तुम्ही कोणत्याही मंत्राचा जप करू शकता. कालभैरवांची कथा ज्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे त्यामध्ये मंत्र देखील दिलेले आहे. कालभैरवांचा पहिला मंत्र आहे ओम कालभैरवाय नमः. हा मंत्र खूप शक्तिशाली आहे आणि सुरक्षा आणि आशीर्वाद देणारा हा मंत्र आहे. ज्या व्यक्तींना भय वाटत असेल किंवा अन्याय होतो असे वाटत असेल त्या व्यक्तींनी या मंत्राचा जप करावा. त्यानंतर पुढचा मंत्र आहे ओम भ्राम कालभैरवाय फट. या मंत्राचा जप कालभैरवांचे आवाहन करण्यासाठी केला जातो. ओम ह्री बटुकाय आपदुद्धारणाय कुरु कुरु बटुकाय ह्री हा बटुक भैरवांचा मंत्र आहे आणि या मंत्राचा जप संकटातून सुरक्षेसाठी केला जातो. पुढचा मंत्र आहे ओम कालाय विद्महे कालतीतया धीमहि तन्नो कालभैरव प्रचोदयात. हा मंत्र खूप शक्तिशाली आहे आणि कालभैरवांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या मंत्राचा जप केला जातो. आता तुम्ही या सर्व मंत्रांचा जप एकशे आठ वेळेस करू शकता किंवा तुम्हाला जसा जमेल त्याप्रमाणे करू शकता. त्यानंतर पुढचा महाकालभैरवांचा मंत्र आहे ओम हं शं नम गम कम सम खम महाकालभैरवाय नमः. अशा प्रकारे यातील कोणत्याही मंत्राचा जप तुम्ही करू शकता. त्यानंतर कालभैरवांच्या मंदिरामध्ये जाऊन कालभैरवाष्टकाचे तुम्ही अकरा वेळेस पठण करू शकता. कालभैरवाष्टक हे खूप प्रभावी आहे आणि तुम्हाला जर कोणत्याही समस्या असेल तर तुम्ही कालभैरवाष्टकाचे पठण केल्यामुळे तुमच्या त्या समस्या लगेच दूर होण्यास मदत होते. त्यामुळे तुम्ही कालभैरवाष्टकाचे अकरा वेळेस दररोज पठण केले तर ते खूप प्रभावी ठरेल. कालभैरव जयंतीपासून तुम्ही कालभैरव अष्टकाची सेवा जर केली तर तुमच्यावर कालभैरवांची कृपा नक्की होईल. आता कालभैरव जयंतीपासून कोणते उपाय करावे याबद्दलची माहिती लवकरच आपल्या चॅनलवर येणारच आहे. परंतु त्याआधी कालभैरव जयंतीला तुम्ही कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांना नैवेद्य अर्पण करू शकता. जर तुम्हाला बाजरीची भाकर आणि वांग्याचे भरीत नेण्यास जमणार नसेल तर तुम्ही खडीसाखर, नारळ हे देखील कालभैरवांना अर्पण करू शकता. त्यानंतर या दिवशी मंदिरामध्ये जाऊन तुम्ही कालभैरवांचे मंत्रजप करू शकता आणि कालभैरवाष्टकाचे पठण करू शकता. आता तुम्हाला जर मंदिरामध्ये जाणे जमणार नसेल किंवा तुमच्या आजूबाजूला मंदिर नसेल तर तुम्ही या सर्व सेवा घरी देखील करू शकता. घरी तुम्ही देवघरासमोर कालभैरवांचे मंत्रजप करू शकता आणि त्यानंतर कालभैरवाष्टकाचे पठण करू शकता. कालभैरवांची आरती देखील आपल्या miigatpurichi या चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्याप्रमाणे तुम्ही कालभैरवांची आरती करू शकता आणि त्यांना नैवेद्य अर्पण करू शकता, त्यांची पूजा आणि सेवा करू शकता. आता कालभैरव जयंतीला या सर्व सेवा केल्यावर आपल्या मनात जे काही नकारात्मक विचार आहे ते दूर व्हावे किंवा आपल्या ज्या काही समस्या आहे त्या आपल्याला कालभैरवांना सांगायच्या आहे किंवा खडीसाखर आणि नारळ अर्पण करताना कालभैरवांच्या चरणावर त्या वस्तू ठेवताना आपल्याला ज्या काही समस्या आहे त्या आपल्याला कालभैरवांना सांगायच्या आहे. तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्यावर अन्याय होत आहे, तुमच्या मनात भय आहे, भीती आहे, तुम्ही तंत्रमंत्राच्या फेऱ्यात अटकलेले आहात किंवा तुमच्याकडे नकारात्मक ऊर्जा आहे, ती सर्व तुम्हाला कालभैरवांना सांगायची आहे आणि त्यांना सांगायचे आहे की यातून लवकरात लवकर आम्हाला सोडवा, अशी प्रार्थना त्यांना करायची आहे. कालभैरव हे शक्तीचे, सिद्धींचे आणि शिस्तीचे देवता आहे. कालभैरव क्रोधाचे, न्यायाचे देवता आहे. त्यामुळे आपल्या या सर्व समस्यांमधून ते लवकरच आपली सुटका करतील. अशा प्रकारे कालभैरव जयंतीला तुम्ही या सर्व सेवा करू शकता. आता या सर्व सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही मंदिरात जाऊन या सर्व सेवा करू शकता किंवा घरी सायंकाळी प्रदोष काळात देखील या सेवा तुम्ही करू शकता. कारण कालभैरव हे महादेवांचे अवतार आहे आणि महादेवांची प्रदोष काळात केलेली सेवा ही खूप महत्त्वाची ठरते. जर कालभैरवांचे मंदिर तुम्हाला मिळाले नाही परंतु तुम्हाला मंदिरात जाण्याची इच्छा असेल तर तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊन देखील या सर्व सेवा करू शकता. अशा प्रकारे कालभैरव जयंतीला तुम्ही या सर्व सेवा करू शकता. आता कालभैरव जयंतीपासून इडापिडा, तंत्र, बाहेरील बाधा यांतून मुक्तता मिळवण्यासाठी अनेक उपाय केले जातात. त्यांची माहिती लवकरच आपल्या miigatpurichi या चॅनलवर येणारच आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तो video आल्यानंतर तुम्हाला लगेच समजेल. हा video तुम्हाला आवडला असेल तर आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा video जास्तीत जास्त शेअर करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ. ओम कालभैरवाय नमः.